तुका म्हणे वाचा वर्तन निर्मळ, संतांचे पद खरेच आहे अमळ. तुका म्हणे संत संस्कार, करीती जीवासी खरा आधार. पिंपरी चिंचवड शहर औद्योगिक प्रगतीचा गड, पण आता हेच शहर बनत आहे संस्कृतीचा नव्या युगातील दीपस्तंभ. आमदार श्री Mahesh Landge यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील पहिले जगदगुरू संत तुकाराम महाराज संतपीठ स्कूल अँड ज्युनिअर कॉलेज आपल्या टाळगाव चिखलीमध्ये सुरू करण्यात आले. आज या ज्ञान मंदिरामध्ये सुमारे सोळाशेहून अधिक विद्यार्थी संतांचा विचार, कला आणि आधुनिक शिक्षण घेत आहेत. याच संतपीठामधील अलिजा बहाद्दर हरिभक्त परायण महादजी शिंदे सभागृह, संत मल्हारपंत कुलकर्णी गायन कक्ष, संत सोनबा ठाकूर पखवाज कक्ष आणि पंडित अरविंद मुळगावकर तबला कक्षाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते होत आहे. संतपीठ शाळेची स्थापना ही आधुनिक शिक्षणासोबतच संत परंपरेतील मूल्ये विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी केली आहे. येथे नर्सरी ते पाचवी पर्यंतचे वर्ग सीबीएसई अभ्यासक्रमानुसार चालवले जातात. संत साहित्य, भक्ती संस्कार आणि भारतीय संस्कृतीचे शिक्षण हे या शाळेचे विशेष वैशिष्ट्य आहे. या शाळेतील शिक्षण पद्धती विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करते. पिंपरी चिंचवडमधील जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ स्कूल अँड ज्युनिअर कॉलेज हे आधुनिक शिक्षणासोबतच भारतीय संस्कृतीचे जतन करणारे एक आदर्श शिक्षण केंद्र आहे. या शाळेतील शिक्षण पद्धती, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आणि पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे ही शाळा भविष्यातील पिढ्यांसाठी एक प्रेरणास्त्रोत ठरेल यात शंका नाही. निरंतर विश्वास पिंपरी चिंचवडकरांचा, संकल्प शहराच्या शाश्वत विकासाचा.